नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. सामाजिक बांधिलकी जपत आमदार महेश बालदी यांचा वाढदिवस करंजाडे ग्रामस्थांनी केला साजरा. दिव्यांग व्यक्तींना धनादेश व गरीब गरजूंना छत्र्यांचे वाटप. उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 17 जुलै रोजी दिव्यांग व्यक्तींना धनादेश वाटप आणि गरीब व गरजू नागरिकांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. ग्रामपंचायत करंजाडे आणि भारतीय जनता पार्टी करंजाडे यांच्यामार्फत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर आंग्रे, कर्णा शेलार, भाजप अध्यक्ष सदस्य सूरज शेलार, सुनील भोईर, नंदू भोईर, राजू गायकर, संतोष विचारे, गणेश मोरे, बंटी प्रवळकर, राज इंगळे उपस्थित होते. यावेळी महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक यांना छत्री वाटप करण्यात आले. करंजाडे येथील पाण्याचा प्रश्न असेल, रस्ता असेल, CCTV यासारखे अनेक प्रश्न मार्गी लावले असून करंजाडे येथे येण्या जाण्यासाठी नवीन ब्रिजचे काम लवकर सुरू होणार असल्याचे करंजाडे ग्रामपंचायत सरपंच मंगेश शेलार यांनी यावेळी सांगितले.
उरणचे आमदार आमदार महेश बालदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायततर्फे अनेक विकास कामं करण्यात आली. बरोबर, करंजाड्याचे शिल्पकार बोलले तर आमदार महेश बालदी साहेब, प्रशांतदादा ठाकूर. तुम्हाला तो आमदार महेश बालदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दिव्यांगासाठी लाभ दिलेला आहे. तसेच जे गरजू लोक असतील किंवा महिला मंडळ, आमची ज्येष्ठ नागरिक, त्यांना छत्र्या वाटप केलेलं आहे. तर बचत गटासाठी आम्ही ग्रामपंचायत अनेक विकास कामं, बचत गटासाठी आम्ही प्राधान्य देणार आहे. मग तो आमदार करंजाडेमध्ये जे विकास कामं झाली ते आमदार महेश बालदी साहेबांमुळे झाली. गेल्या 5 वर्ष तुम्ही बघितलं असेल, करंजाड्यामध्ये अनेक प्रश्न होते. पाण्याचा प्रश्न होता, रोडचा प्रश्न होता, अनेक जी का समस्या होते. तर आज जशी ग्रामपंचायत झाली तसं आमदार महेश साहेबांनी वचन दिलेली होती तर करंजाड्याचा विकास नक्कीच करू. आज तुम्ही बघत असेल, करंजाड्यामध्ये रोडही झालेले आहेत, करंजाडे पाण्याचे प्रश्न सॉल्व्ह झालेले आहे, करंजाडेमध्ये CCTV बसवले आपण, संपूर्ण 52 CCTV बसवलेले आहेत. आता गार्डनचाही आम्ही त्याशी नारळ फोडून भूमिपूजन केलेलं आहे. लवकर गार्डनही होणार आहे. आता टाटा पॉवर समोर आम्ही आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तही उद्घाटन करणार आहे. टाटा पॉवर तुम्ही पहिलं सुसज्ज असे दोन गार्डनचं कामही चालू आहे, तोही कार्यक्रम आम्ही करणार आहे. आज गावामध्ये कॉन्क्रीट रोड झाला आमदार महेश बालदी साहेबांमुळे. असे अनेक विकास कामं आमदार महेश बालदी साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. जो उरण नाक्यावरचा ट्रॉफिकच्या मुलं आम्ही मागे चर्चा केली, आमदार महेश बालदी साहेब तसे प्रशांतदादा ठाकूर, आम्ही चर्चा करून आपण उरण नाक्यावर एक नवीन ब्रिजचा प्रस्ताव दिलेला आहे. तिथं पनवेल महानगरपालिका आणि सिडको दोन्ही मिळून तो ब्रिजचा प्रस्ताव दिला. आपण उरण नाक्यावरून म्हणजे तुम्ही मशानभूमी आहे, तिथून ब्रिज डायरेक्ट आपल्या टाटा पॉवर तो ब्रिजचा प्रस्ताव झालेला, लवकरच तो काम चालू होणार आहे.